हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला तर आज सहा महिन्यानंतर आपल्या चॅनलवर परत लाईव्ह चालू झालेली आहे, तर प्लीज या सगळ्यांनी. तर मी आता आज आहे अजा एकादशी, तर मी त्याची कथा वाचणार आहे, तर प्लीज तुम्ही या आणि कथेमध्ये सामील व्हा. ही कथा ऐकल्याने सुद्धा पुण्य भेटतं आपल्याला, श्रवण केल्याने ते भेटतंच, पण ऐकल्यानेही भेटतं. तर चला आपण आता कथेला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला श्री कृष्णासी, आता श्रवण कृष्ण एकादशी हीच उत्तम महात्म्यासी कथन करी निज कृपे. तो वदला धर्म ऐका महती सांगतो विस्तारपूर्वक. तिजविषयीचे कथनाक श्रवण करी आदरे. श्रवण कृष्ण एकादशी जळिते समस्त पातकनाशी, समस्त जळिते पातकराशी. अशा प्रसिद्ध या तिथीसी अजा म्हणती नृपवरा. भावे पूजुनी ऋषिके ऋषिकेशा ते तो आचरितो या व्रताते. त्याचे जीवन सफल होते स्वार्थाने जाणावे. कारण अजा समान श्रेष्ठ करील इहलोक परलोकी हित. ऐसी अन्य स्थिती ऐसी अन्य तिथीसा प्रम नाही विश्वा माझी या. हे असे मम सत्यवचन आता सांगतो कथा पावन. हरिश्चंद्र नामक जाण होता नृपतो सद्भावी. सत्यवचनी धर्मनिष्ठ चक्रवर्ती उदारशीलवंत. कर्मयोग झाला राज्यभ्रष्ट गेले सर्वस्व सर्वहीन. पुढती ऐसे स्थिती आली पुत्र भार्या तिन्ही विकली. नृप असोनी त्यावेळी दास झाला डोंबाचा. होता श्रेष्ठ सामर्थ्यवान तरी सत्वाचे सांभाळून पडती ते काम. करुनी मालका ते तोषवीन कधी जाऊनी मासन वटीत. मृतांची वस्त्रे ही आणावी लागत तरी अपार सोतुनी कष्ट.
करी चक्री नेमाने राजा असुनी पुण्यवंत. ही अवस्था झाली प्रात त्याही प्रीती त्याही प्रतिकूल स्थितीत. नच सोडविले नच सोडविले बिद्राते तिज देहा ते कष्टविते. दुःखाचे कळवय आढावे गिळती अवहेलना सहन करीत. अनेक वर्ष घालविले पुढती अगदी निरुपाय झाला. काय करावे कळेना त्याला अहर्निश चिंतेत व्यापला. चैन पडेना त्यालागी तदी एकदा चिंत करी. म्हणे काय हे मम भाग्यात कोणत्या उपाये महासंकट जाऊनी सुटका होईल. याप्रमाणे एके दिनी अति व्यथित असता मनी अवचित त्या स्थळी कुणी गौतम ऋषी पातला. हरिश्चंद्राची दुर्गती पाहुनी मनी कळवळला तो मुनी. दुःख जाणूनी <clears throat> घ्यावे मुनी गेला सहजी त्यापाशी. तदिकुनी द्विजश्रेष्ठ सन्मुख उभा पाहुनी तेथ क्षणार्धात जोडले हात आदरे त्या नृपवरे. मग जनहितास्तव भले त्या ते ब्रह्मदेव निर्मिले. त्या गौतमापाशी केले उघड आपुले मनोगत. दुःखद वृत्तांत सांगितला तेणे ऋषी ते गहिवरला. आला आश्चर्य व्यक्त करुनी त्या वेळा केला एकादशी. उपदेश वदला सद्भावे ही गती श्रवण श्रवण कृष्ण एकादशी तिथी अजा नामे. प्रसिद्ध जगती असे पुण्यदान कल्याणी व्रत आचरिता भाव धरुनी. जातील पातके अवघी जळुनी तुझ्या भाग्याने आजपासुनी. सातव्या दिवशी येतसे या दिनी करावे उपोषण. आणि रात्र समयसी जागरण ऐसे करिता व्रतचारण. पापक्षय होय राजा ऐक माझे म्हणणे. आज तुझ्या पुण्याई येथे सहजी घडले होई. राजा ऐके माझे म्हणणे आज तुझ्याच पुण्याई घेई. येथे सहज येथे सहज घडले येणे आता सुदिनी येते. अशा प्रकारे युक्ती सांगून मुखे वदला आशीर्वाद आशीर्वाद वचन. आणि त्याचा निरोप घेऊनी अंतर्ध्यान पावला. ऋषिवचनी विसंबुनी राये केले व्रत त्यांनी. तेने समस्त पाप जळुनी झाला निर्दोष तत्काळ. तया लागिनी जे पातक छळणार होते वर्ष अनेक ते. ते समस्त भोग भयानक गेले व्रत प्रभावे यात.
दुरिती निरसले क्षणार्धात राव झाला दुःखर्जित. पुढती पत्नीच होऊनी भेट उठला मृतपुत्रही. तदी समस्त पूर्वांनी दुंदुभुवी भाजविल्या दुर्भुवनी आणि पृष्ठवती आणि पृष्ठवित्त करुनी तोषविले तया ते. अजा नामक एकादशीचे महात्म्य या परी आहे साचे. पुनरपि निष्कंटक राज्याचे प्राप्त झाले स्वामित्व त्याने आपुल्या कर्तकार राज्य केले धर्मयुक्त. तेने पैराज्य समस्त सुखी समृद्ध झाला. अंतकाळ प्रजाजन यांनाही आपुल्या समेत घेऊन हरिश्चंद्र केले प्रस्थान प्रस्थान केले. स्वर्गलोकी तो युधिष्ठिर. जे सज्जन करिता ते व्रत पावन तेही पापमुक्त होऊन भोगता स्वर्ग सुख. अपार महिमा या तिथी ते क्रतन कथन श्रवण पठन साचे फल अश्वमेध यज्ञाचे प्राप्त होय त्या नरास. इति श्री ब्रह्मपुराण श्रावण कृष्ण एकादशीच अजानाम्य महात्म्य संपूर्ण. श्रीकृष्ण पारमस्तु. आता आपण याचा अर्थ जाणून घेऊया. तर युधिष्ठिराने श्रीकृष्णांना विचारले, युधिष्ठिराने श्रीकृष्णास श्रावण कृष्णातील पक्षात येणाऱ्या एकादशीविषयी विचारले असता तो म्हणाला, धर्मा, पापाचा नाश करून मनुष्याला इह इहपरलोकी उत्तम सौख्य प्राप्त करून देणारी ही पावन तिथी अजा नावाचे नावाने प्रसिद्ध आहे. हिच्या प्रभावाने उपासक निष्पाप होऊन स्वर्गलोकी जातो. हिचे महात्म्य श्रवण पठण केल्याने अश्वमेध यज्ञाचे फल मिळते. आता हिची कथा सांगतो. हरिश्चंद्र या चक्रवर्ती राजा होता. तो संपूर्ण पृथ्वीचा अधिपती होता. धर्मानुगामी, महाप्रतापी व सत्यव्रती अशी त्याची विशेष ख्याती होती. कोणीतरी कर्मामुळे तो राज्यभ्रष्ट झाला. त्याला पत्नी व मुलाचा विक विकावे लागले. तो स्वतःही डोंबाचा दास झाला. त्याला मालकाच्या म्हणण्याप्रमाणे सर्व कामे करावी लागत. प्रसंगी स्मशानातील वस्त्रेही उचलावी लागत असत. पण एवढे हीन दशा प्राप्त होऊनही तो सत्यनिष्ठेपासून जराही विचलित झाला नाही. एके दिवशी तो फारच दुःखी झाला होता. प्राप्त परिस्थितीतून ऊर्जितवास्तव येण्यासाठी काय करावे, कोठे जावे याचेच चिंतन करीत होता. तेवढ्यात गौतम ऋषींचे आगमन झाले. त्यांना पाहताच तो त्वरेने पुढे गेला. त्यांना आदराने नमस्कार केला. त्यांनीही त्याची आस्थेने चौकशी केली. त्याने आपला दुःखमय वृत्तांत सांगितला. तेव्हा ते म्हणाले, राजा, चिंता करू नकोस. आजपासून सातव्या दिवशी अजा एकादशीचे व्रत आहे. ही मंगलकारक व पुण्यदायक म्हणून विशेष प्रसिद्ध आहे. या तिथी तू उपवास कर, रात्री जागरण कर, त्यामुळे तुझी पातके नाहीशी होतील. हरिश्चंद्राला उपदेश करून गौतम अंतर्ध्यान पावले. राजाने श्रावण कृष्ण अजा एकादशीचे उत्तम व्रत धारण केले. त्यामुळे जे पातक त्याला अनेक वर्षे भोगले भोगावे लागले, त्याने हे व्रत प्रभावाने क्षणात नष्ट झाले. ते दुःखित झाला. त्याचे व पत्नीचे पुनर्निर्माण झाले. त्यांना मेलेला पुत्रही जिवंत झाला. त्यावेळी देवांनी दुंदुभी वाजविल्या वाजविल्या आणि आकाशातून पुष्पवर्षाव केला. तो पुन्हा राज्य करू लागला. राज्यारूढ झाला आणि कालांतराने आपल्या प्रजेसह परिजनांना स्वर्गलोकी गेला. ओम नमो भगवते वासुदेवाय. तर ही आजची अशी अज एकादशीची कथा होती. तर हे बघा, माझी देवपूजाही झालेली आहे.